नमस्कार. तर आज आपण आलो आहे कोकणगाव येथे एक अ, डाळिंबाच्या प्लॉटवर. तर आपण इथं बघू शकता, तेलाचा अटॅक इकडे खूप जास्त प्रमाणात झालेला आहे. पूर्ण फळ फुटलेलं आहे. ते म्हणजे बॅक्टेरियल ब्लाईट, त्याच्यानंतर स्क्रॅपचा अटॅक आहे, थ्रिप्स आहे भरपूर प्रमाणात, त्याच्यानंतर सनबर्निंगचं पण प्रमाण भरपूर आहे प्लॉटमध्ये. इथून बघू शकता, सरळ पूर्ण या प्लॉटमध्ये सगळं फळ फुटलेलं आहे. काही काही जागी तर नुसतं हात लावलं तरी गळून जाते. हे बा, हे नुसतं हात लावलं तरी हे निघून जाणारे हे फळ आहे. तर इथले शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही एक खुडून वगैरे पूर्ण कंटाळलोय, तरी पण हा तेलाचं प्रमाण काही कमी होत नाही. आता हा तरी जर दोन वर्षाचा प्लॉट आहे, याच्या पुढे एक समोर तिकडे तो प्लॉट आहे. तर अं, त्या प्लॉटमध्ये जवळजवळ ऐंशी टक्के माल आवरला आहे. तर त्याच्यात काहीच राहिलं नाही. ते जेवढा चांगला माल राहिलेला तेवढं ते काढून घेण्याचं याच्यात सद्यस्थितीला. आता यांनी पूर्ण बघू शकता, काडी बांधणी वगैरे सगळं एकदम नीट केलं होतं, पण याच्यावरती हा बॅक्टेरियल लिप लाईटचे, त्याच्यानंतर हा पूर्ण बॅक्टेरियल ब्लाईट. तर या रोगामुळे सध्या त्याला याचं कारण, सगळ्यात मोठं कारण म्हणजे इथं सध्या पाऊस कंटिन्यू चालणं आणि त्याच्या अगोदरचं हे टेम्परेचर, या दोन गोष्टींमुळं इथं तेलाचं प्रमाण जरा सगळ्यात जास्त आलेलं आहे. तर या परिसरात पूर्ण जरी चक्कर मारलं तरी सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे. याच्या सगळीकडे तेलामुळे फळं फुटलेले आहे. तर थोडाफार अटॅक नाही, खूप जास्त अटॅक आहे आणि सगळीकडे तोच आहे. म्हणजे पूर्ण इथं दोन प्लॉट आहेत डाळिंबाचे. हा एक दोन वर्षाचा प्लॉट आहे आणि तिकडे एक चौदा वर्षाचा प्लॉट आहे जवळजवळ. तर मग या दोन्ही प्लॉटमध्ये त्यामुळं पूर्ण प्लॉट आवरले.